नमस्कार मंडळी, आज राजकारण सोडून एका महत्वाच्या विषयावर बोलतोय. लेबेनॉनमध्ये हिजबुल्ला नावाची अतिरेकी संघटना आहे. या संघटनेने मध्यंतरी इस्रायलवर हल्ला केला होता आणि तेथील निष्पाप नागरिकांच्या हत्या केल्या होत्या. अनेक लहान मुली, स्त्रियांना त्यांनी पळवून नेलं होतं आणि काही बंधक त्यांच्याकडे अजूनही आहे. या लहान मुलींवर बलात्कार झाले, त्यांची हत्या करण्यात आली, उघड्यावर हत्या करण्यात आली. त्यानंतर israel भडकला आणि त्याने लेबेनॉनला अक्षरशः बेचिराख करायला सुरुवात केली. अजूनही ती कारवाई होते. अजूनही israel त्यांच्या घरात घुसून हिजबुल्ला अतिरेक्यांना ठार मारतोय. त्यातच काल दुपारी 3:30च्या सुमारामध्ये लेबेनॉनमध्ये असलेल्या हिजबुल्ला अतिरेक्यांच्या कमरेला असलेल्या पेजरचा एकाच वेळेस स्फोट झाला. एकाच वेळेस हजारो पेजर फुटले आणि एकच हाहाकार माजला. त्यामध्ये 100 पेक्षा जास्त लोक ठार मारली गेली. इतकंच नाही मित्रांनो, तर साधारण असं म्हटलं जातं की 1,500च्या वरती जखमी झालेले आहेत. हा हल्ला टेक्नॉलॉजी वापरून केलेला जबरदस्त मोठा हल्ला आहे. आता हा स्फोट कसा झाला, काय झाला याची अधिकृत माहिती किंवा याची अधिकृत इत्थंभूत अशी कोणीही जबाबदारी घेतलेली नाहीये. पण असं म्हटलं जातं की इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसादने हे काम केलेलं आहे. इस्रायलने त्याचा इन्कार केलेला नाही किंवा ते मान्यही केलेलं नाहीये, पण 101% हा हल्ला हा इस्रायलनेच केलेला आहे. आणि त्यामुळे जे काही लेबेनॉनमध्ये हिजबुलचे उरले सुरलेले अतिरेकी आहेत, हिजबुल्लाचे उरले सुरलेले अतिरेकी आहेत, तेही भयभीत झालेले आहेत. इतका मोठा हा हल्ला आहे आणि अतिशय परफेक्ट असा हल्ला आहे आणि त्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. मित्र मंडळी, तुम्हाला कदाचित माहीत असेल की जगभरात जो इस्लामिक दहशतवाद आज धुमाकूळ घालतोय त्याचं मूळ हे पाकिस्तानचा माजी ब्रिगेडियर जनरल मलिक यांनी लिहिलेल्या कुरानिक कॉन्सेप्ट ऑफ जिहाद या पुस्तकात आहे. असं म्हणतात की जगभरातल्या जिहादींची ती गीता आहे, ते कुराण आहे, ते बायबल आहे, कारण त्या पुस्तकावरूनच त्यांनी जिहादची कॉन्सेप्ट उचललेली आहे.
त्या पुस्तकामध्ये जनरल मलिक म्हणतात की शत्रूच्या मनात अशी दहशत निर्माण करायची की त्यामुळे त्याची लढण्याची इच्छाच नाहीशी होईल. आणि याच कॉन्सेप्टवर, याच तत्वावर जगभरातला जिहाद सुरू आहे. अनेक ठिकाणी, अनेक देशांमध्ये जो इस्लामिक दहशतवाद आहे तो या ना त्या कारणाने सुरू आहे आणि तो केवळ बंदुकीचा वापर करून होतो असं नाही मित्रांनो, तर शस्त्र हाती नसतानाही अशा कृती केल्या जातात की त्यामुळे समोरच्याच्या लढण्याची इच्छा संपली जाते. आणि हेच जनरल मालिकने लिहिलेलं आहे. मंडळी, 9/11चा अमेरिकन ट्विन टॉवरवर झालेला हल्ला तुम्हाला आठवतो? त्या अतिरेक्यांकडे काय शस्त्र होती? काहीच नव्हते. त्यांनी विमान शस्त्र बनवली आणि त्याचा वापर करून सुपर पॉवर अमेरिकेलाही हादरवलं. मंडळी, आज तोच कॉन्सेप्ट israel ने उचललाय का? जे हातात असेल त्याचा वापर करायचा आणि शत्रूच्या मनात दहशत निर्माण करायची. मंडळी, पेजर जी कालबाह्य झालेली गोष्ट आहे त्याचा वापर मोसादने केला आणि तो वापर करताना हिजबुल्लाच्या मनात एवढी मोठी धडकी बसवली की जगभरातले इस्लामिक दहशतवादी अति अक्षरशः स्तंभित झाले मित्रांनो, स्तंभित झाले. त्यांच्या मनात दहशत निर्माण झाली. ज्या दहशतीचा खेळ करून हे जिहादी, मुस्लिम जिहादी अतिरेकी हे इतरांना घाबरवत होते, आज तेच नकशिकांत हादरून गेलेले. पेजर ही कालबाह्य झालेली गोष्ट आहे. आता पेजर कोणीही वापरत नाही. पूर्वी पेजर वापरला जायचा, त्या पेजरवर न्यूमरिक यायचे, म्हणजे नंबर यायचा आणि मग आपण त्या नंबरवर फोन करून काय मेसेज आहे तो घ्यायचा, असं या पेजरचं काम होतं. मी पत्रकार असताना आमच्या वर्तमानपत्रातील काही रिपोर्टर्सना आम्ही हे पेजर दिले होते आणि त्याद्वारे आम्हाला त्या रिपोर्टर्सशी संपर्क साधणं सोपं व्हायचं. पण मोबाईल आला आणि पेजर नाहीसे झाले. मात्र हिजबुल्लाचे अतिरेकी हे या पेजरचा वापर करत होते आणि हे मोसादला कसं कळलं? ज्या वेळेस लेबेनॉनवर हल्ला झाला, म्हणजे israel ने हल्ला केला, त्यावेळेस काही मेलेल्या काही अतिरेक्यांकडे हे पेजर आढळले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मोसादचा गेम सुरू झाला.
हे पेजर आले कुठून, त्यांची कंपनी कुठली आहे, या पेजरमध्ये नेमकं काय वापरलं जात आहे, ते तंत्रज्ञान हॅक करता येऊ शकेल का, त्यामध्ये असलेल्या बॅटरीचा मोठ्या प्रमाणात स्फोट करता येऊ शकेल का, हे सगळं israel ने शोधून काढलं. तैवानमध्ये गोल्ड ॲपल नावाची एक कंपनी आहे. ही कंपनी हे पेजर बनवते. मंडळी, मोसादचे एजंट कामाला लागले. त्या कंपनीकडून सगळं तंत्रज्ञान या पेजरचं हॅक करण्यात आलं. आता हे जे हिजबुल्लाचे अतिरेकी आहेत हे पेजर का वापरत होते? कारण त्यांना असं वाटत होतं की आता तंत्रज्ञान सुधारलेलं आहे आणि त्यामुळे पेजरकडे कोणाचंही लक्ष जाणार नाही. पुन्हा आपले पेजर हे कोणाच्या दृष्टीपथास येऊ नये, ते लपले जावे या हेतूने ते पेजर वापरायचे. पेजर दोन प्रकारचे असतात, एक न्यूमरिकल आणि दुसरं अल्ट्रा न्यूमरिकल. न्यूमरिकल जे पेजर असतात त्याच्यात फक्त अंक येतात आणि अल्ट्रा न्यूमरिकल पेजर असतात त्याच्यात मोठा संदेश येतो. हे हिजबुल्लाचे अतिरेकी हे अल्ट्रा न्यूमरिकल पेजर वापरत होते आणि त्याचं तंत्रज्ञान मोसादने हॅक केलं. या पेजरमध्ये लिथियमची बॅटरी वापरण्यात येते आणि ही लिथियमची बॅटरी ही लगेच गरम होते. अनेक वेळा त्याच्यातून धूर येतो, अनेक वेळा त्याचा स्फोटही झालेला आहे. हे मोसादसाठी वरदान होतं. हे मोसादसाठी वरदान होतं आणि मग त्या दृष्टीने मोसादने काम करायला सुरुवात केली. रेडिओ फ्रिक्वेन्सीचा वापर करून हे संदेश त्यांच्या पेजरवर येत होते, अतिरेक्यांच्या पेजरवर येत होते. त्यातले अनेक संदेश मोसादने हॅक केलेले होते आणि तेव्हाच ही योजना निश्चित झाली. पण कोणालाही कानोकान कळणार नाही, अतिशय गुप्तपणे हे सगळं राबवण्यात येत होतं. कारण मित्रांनो, जरा जरी कुणकुण लागली असती तर हिजबुल्लाने ते पेजर वापरणं बंद केलं असतं, पण मोसादने ते केलं नाही, कुठेही कानोकान खबर जाऊ दिली नाही. हे अतिरेकी israel च्या हल्ल्यानंतर लपले होते. जसा उंदीर बिळात शिरतो तसा अंडरग्राउंड झाले होते आणि त्यांच्यापर्यंत पोचणं israel ला आता तरी कठीण होतं. अशा वेळेस याच अतिरेक्यांकडे असलेले हे पेजर त्यांचा शस्त्र म्हणून israel ने वापर केला आणि एका धमाक्यात सगळं संपवून टाकलं. याला म्हणतात मित्रांनो घरात घुसून मारणं. आता या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्यक्ष घरात घुसण्याची गरजच नाहीये, तर हे अतिरेकी जिथे आहेत, जिथे राहत आहेत, ज्या घरात आहेत त्यातल्या साधनांचा वापर करून त्यांना यमसदनी पाठवणं सोपं आहे, हे israel ने दाखवून दिलं. हे israel ने दाखवून दिलं. आणि म्हणूनच मित्रांनो, जे दहशतवादी दहशत निर्माण करण्यासाठी काम करत होते त्यांच्याच मनात आता दहशत निर्माण झालेली. आणि हीच जनरल ब्रिगेडियर मलिक यांनी लिहिलेल्या कुरानिक कॉन्सेप्ट ऑफ जिहाद या पुस्तकाची मुख्य संकल्पना आहे की शत्रूच्या मनामध्ये अशी दहशत निर्माण करा की त्याची लढण्याची इच्छाच नाहीशी होईल, तो न लढताच हत्यार खाली ठेवेल आणि तिथे जिहादी जिंकतायत. अफगाणिस्तानमध्ये काय झालं आपण बघितलं मित्रांनो, त्यानंतर इराकमध्ये काय झालं बघितलं. ही कॉन्सेप्ट आहे, पण israel ने त्यांच्याच संकल्पनेचा वापर केला आणि आज त्यांच्याच मनात एक प्रकारची धडकी बसवली. याला म्हणतात घरात घुसून मारणं. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.